मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. त्यामुळे काही जुन्या मालिकांना आता प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. आता देखील एक लोकप्रिय मराठी मालिका बंद झाली आहे. या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण झाले आहे. त्यामुळे या मालिकेतील सर्वच कलाकार हे प्रचंड भावूक झाले आहेत, त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. ही मालिका म्हणजेच स्टार प्रवाह वाहिनीवरील तुझेच मी गीत गात आहे. मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे ही मालिका आता बंद होत आहे. काल या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण झाले आहे आणि मालिकेचे शूटिंग संपताच या मालिकेतील सर्वच कलाकारांना अश्रू अनावर झाले. या मालिकेमध्ये अभिजित खांडकेकर, तेजस्विनी लोणारी, प्रिया मराठे तसेच उर्मिला कोठारे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. या सर्वच कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री तेजस्विनी लोणारी म्हणते, काही शो सक्सेस देतात तर काही सॅटिस्फॅक्शन. तुझेच मी गीत गात आहे ने दोन्हीच दिलं, मिस you अशी पोस्ट तेजस्विनीने शेअर केली आहे. मागील तीन ते साडेतीन वर्षांपासून ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आली होती. त्यामुळे मालिकेतील सर्वच कलाकारांमध्ये एक चांगलं बॉन्ड तयार झालं होतं. मात्र अचानक मालिका बंद झाल्याने सर्वांनाच अश्रू अनावर झाले आहेत. प्रेक्षक वर्गही आम्ही ही मालिका प्रचंड मिस करू अशा कमेंट करत आहेत. दरम्यान तुझेच मी गीत गात आहे या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.